Hey, what's up guys, कसं तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. Guys, good evening. आज ब्लॉग थोडा लेट, म्हणजे खूपच लेट चालू केला, कारण की गेलतो बाहेर गेलतो आणि एक ठिकाणी बसता ना, एक ठिकाणी बसायला गेलतो, तिकडून आलो जरा नाही नाही हा त्याचू आणि एक कातोरी लागल तिचे भैया करा. गाईज, आता इथं बसल्या आणि बसले असल्या कोणाला बघा.
बायको बाहेर गेली वाटतं.
दीपेश भाई यो दिसाया साधा बोला, दीपेश भाई यो दिसाया साधा बोला.
बायको बाहेर गेल्यावरती बाहेर
आता दीपेश आले.
बायको बाहेर गेली वाटतं, तेव्हाच असं असं चुकले तो.
होय, नानीला लास्ट तुला नानी नानी
लाज तुला जराशी जास्त जराशी तुला लाज.
नानी मला कालच भेटले. कुठे गेली नानी?
कुठे भेटली नानी तुला?
नानीलाच बोललो काल मी, आता बोललो की नाही रे?
कुठे भेटली नानी तुला?
काल इथं माहित
काल भेटलं मग बाबा माहिती भेटला बाबा कामात आला होता ना.
नमस्कार.
इथं साबण ना मी कसा
मला वाटलं मेलं हिला का काय.
मी तेच सांगते, बायको पण माहेरी गेली वाटतं म्हणून आले.
मरण, तू ना जाऊ सर मरत सर मी ना मरण.
ए पार्टी काय आवल्याने बैल घेतला ना सर्किट.
हो, सर्किट बाईला जरा
गाईज, आता दीपेशाच्या भावासने बैल घेतला आवल्याने सर्किट
सर्किट माझ्या
सर्किट दिदी का.
आता त्यांच्या घरात दोन सर्किट झालं.
बोललास तू दोन सर्किट
यो मोठा सर्किट, तो छोटा सर्किट.
पोरे म्हणजे
ए ए यो मोठा सर्किट, तो छोटा सर्किट. तो गाईज, आता चालल्या कलंबोलीला, काम आहे जरा, गेल्याच दाखवतो काय काम आहे तो.
मान कुठे वाटते की नाहीच ना तुला चांगला
गाईज, आता इथं आल्या कलंबोलीला,
दोन सिंगल
लाईट बघता ना.
घाला बॉट इथं लगेच.
नको, लाईटीच्या कामाला ना टिंग टिंग करून
नको. तीन कलर पॅकेट लगेच.
काय बोलतो आता?
कलर माझं भेटायचं इथं.
बरं.
बरं.
आता संसाराला लागल्यावर नाही.
या अशा घ्यायच्यात का कुठं बेडरूम टाकायला, हॉलला टाकायला?
बेडरूमला टाकायला घ्यायच्यात ना त्या 3 in 1 मध्ये,
हा, या
देवघराच्या समोर पण भारी वाटत
3 in 1 मधल्याच घ्यायच्या आहेत.
ही सॅम्पल अशा
हा सॅम्पल याच्यातले दुसरे नाही कुठले
आहेत ना.
याच्यात बघू, दाखवतात का ते.
बघू ना आपण. एक साईडला ठेव, आपण मस्त वाटेल बघायला.
पण ही अशी मला मला असं वाटतं हा मस्त वाटत ना.
काहीच चाललं त्यांचं, आपल्या माहिती आम्ही फक्त बघायला आलो आणि कशी कशी लाईट पडते सांगायला आलो आम्ही फक्त बघायची
9 ना साईडला. लाईट वाला. दोन.
आहे ना.
हो,
दुसरा दोन कॉम्बिनेशन.
ठीक आहे ना.
दोन्ही एक साथ नाही भेटत का आतमधले ना बाहेरचे?
इकडे तुला पेटवतो.
पेटतात ना त्या काय.
हा, पेटन पेटन पेटन.
हे बघ, तो तिसरी लाईट कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन पण पाहिजे असेल तर ते पण आहे.
त्यांना असं बघी पाहिजे असं.
जर बेडरूमला टाकायचं तर टाकू शकता ना.
अजून घेतला ना आतमध्ये.
16 आल्या बेडरूमच्या जर चार चारच धर.
ओके.
ही बघ, एक ही बॉडी येईल बघ, मशरूम टाईप.
बेडरूम किती आहे?
बेडरूम पाच आहेत.
आठा पंचे आठ चौक 32, 16 ना 32,
थ्री 32, आठ, हा बरोबर, आठ आठ नको धरू,
दोन कुठल्या कुठल्या कंपनीचे?
48.
सहा धर बेडरूमला.
बेडरूमचा सहा.
जीएमचे आहेत का? कुठले किती वॅटचा आहे, किती आरपीएमचा आहे?
मग आता हिशोब
या स्पॉटलाईट जातील का आपल्या?
हा, जास्त आरपीएमचा पाहिजे.
स्पॉटलाईट जातील.
हा, ते स्पॉटलाईट.
मग चार बेडरूमला परत एक.
त्याच्या
चार नाही, सहा घेऊ ना, दोन दोन बसू पाहिजे असलं तर.
हे मस्त आहे बघ, चांगली आहे बघ.
मग अशी लाईटी बिटी बघला मस्त की आणि सिलेक्ट करून थोड्याशा घेतल्या सॅम्पलसाठी दोन तीन घरी दादाला दाखवायला, पण कारण की या बाईची चॉईसच वेगळी असतं ना. आता काय काय पण झालं तर
मला काय पण झालं.
मारायला एक नंबर खोटा.
ऑलराऊंडर आहे,
यो यो तर त्या साईड येतो ऋतिक दादा
ऑलराऊंडर भाई.
अरे भाई, मग
चालू का ठेवला तरी चालेल, असं काही ना आमचा.
ना भाई, असा ना
तर पंखा भास पाहिजे.
<laughs> नाही तर मच्छर.
पंखा बाहेर हाता मोबाईल ना चार्जिंगचा पॉईंट. मग काहीच दोन तीन सॅम्पल आणल्या घरी, त्या डॉक्टर म्हणाला लावून डॉक्टरला पटल्या ठीक आहे ना, दुसऱ्या बघायला योच जाईल, योच सिलेक्ट करीन, योच जेवून येईल, समजला ना?
पैसे द्या बस, पैसे द्या बस, आम्ही
पैसे द्या, बाकी सगळं
पैसे पैसे ना भाई, फक्त तू सिलेक्ट कर, पैसे नंतरची गोष्ट आहे.
सगळं करू.
तर तिकडून पप्पासा गेली घरी, मग आम्ही चौकात गेलो दुसरे कुठे तरी, तिकडून चाललो आता दुसरे कुठं, म्हणजे चाललो आता खिरूक पाडला वहिनीला सरप्राईज द्यायला. वहिनीला माहीत ना आम्ही येतो. चालल्यावर या वहिनी यांच्या चेरी बाईला बघायला, चेरी बाय चालल्यावर
या घेतले ना, पेटी आहे ना.
पेटी तुला माहित.
तुला माहिती आहे <laughs> तुम्ही टाकले गाडी.
आता मग पेटी भरायची कुठं?
पेटी तू
चालल्यावर पोरीला बघायला आपले संख्याचे चेरी बाईला बघायला, तिचं नाव चेरी ठेवले, तिला बघायला चालल्यावर खिडूक पाडला आणि मग वहिनीला माहीत ना मी येतो, तर चला जाऊया आता खिडूक पाडला चेरी बाईला बघायला.
उधारते घे.
आता आम्ही आल्या होतो वहिनींच्या इथं, वहिनीला माहीत आहे. डपली वाले डपली बजा,
मग आमचा प्लॅन माहित आहे तुला, अचानक येतो आम्ही.
काय बोलतो बाय?
दमलो आम्ही, अचानकच येतो माहित आहे ना तुला.
अचानक होत.
ही आमची बाय.
ए,
काही जाता इथं आलं खिडूक पडला आणि संकाताला माहीत ना मी आल्यावर. अरे नको रे बानी, कला आवरी सेवा करता, नको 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 बाय नको.
आम्ही सगळं चहा पाणी करून आलो.
संकेताला माहीत ना मी आल्यावर.
तरी पण मी काला का दिसत होतो.
त्याच इथे कालोख केलता आपल्या. हे कॅमेरा चालू कर ना
तुझं अर्ध भरतो यार, कुठे चाललं कुठे बाहेर?
भाई, रात करते का?
लोकांना झोपा मारायला जाता वाटतं तुम्ही.
हो, जागी होती, झोपली बिपली नव्हती.
जागी तिला इच्छा झोपली नव्हती.
कोण कोण गेल्या?
चार भाई, चार होता भाई.
हाय तो बाईक.
तुम्ही आताच पण नाही गेलो मगाशी?
ओ बाय.
काय बोलतोय?
मगाशी तर नाही गेले तुम्ही?
अरे आम्ही आत्ताच आले आहो, आम्ही लय
हो.
चारो बाय.
डेंजर आहो.
आम्ही जिमला गेलो
तुम्हाला बघायला आलतो,
अरे आम्ही जिमला
लाईटी बघायला गेलो दोघं.
तुम्हाला बघायला आलतो.
गेलतो, हे दोघं लाईटी बघायला गेलतो, हे आम्हाला पापडीच्या घरावर भेटलं, मग आलो.
असं आहे का?
मग.
तू एकटा ना होता.
अच्छा.